नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण डायरेक्ट कपड्यावरती कटोरी कशी कटिंग करायची ते तुम्हाला दाखवते आणि पेपर कटिंग सारखं सारखं किती करायचं हे सुद्धा डोक्यात असतं आपल्या. आणि पेपर कटिंग करा, परत कपड्यावर ठेवा आणि मग कटिंग करा, ही प्रोसेस करण्यापेक्षा अशा पद्धतीनं सोप्यात सोपी कटोरी तुम्ही कटिंग करू शकता. पूर्ण पॅटर्न आहे तो कपड्यावरतीच कटिंग करू शकता. आपण आता साईड कटोरीचा भाग घेतलेला आहे पहा, आणि ज्याचं कटोरीचा शेप आहे तो आकार देऊन घ्यायचा. गळ्याकडचं जसं वरती आहे त्या पद्धतीनं सुद्धा ड्रॉ करून घ्यायचं. कटोरी शेवटला संपते तिथं थोडीशी लाईन पुढं जराशी घ्यायची, म्हणजे पुढं मापं टाकताना तुम्हाला सोपं जाईल. आता थोडंसं डार्क करून दाखवते. हा आपला पुढचा भाग आहे पहा. आता इथं खाली ह्या पॉईंटपासून कटोरीच्या एक इंच खाली घ्यायचं आहे. आता इथे एक पॉईंट घेतला, ह्या पॉईंटपासून समोर आपलं अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे. म्हणजे आपण पॅटर्न कटिंग करताना जो भाग घेतलेला आहे त्याच पद्धतीनं घ्यायचा आहे. इथं आता आपण पॅटर्नवरती कटिंग करताना साईड कटोरी काढताना किती आकार देऊन काढले, पाच इंच, साडेपाच इंच कटोरी, सहा इंच, तर मी तर साडेपाच इंचावरती काढलेला आहे. मी साडेपाच इंच इथं घेतलं आणि गळ्याकडच्या साईडला पहा जोडून घेतलेला आहे. आणि इथं आता राऊंड शेप द्यायचा आहे. कटोरीचा पॉईंट घेतलेला आहे राऊंड शेपमध्ये, तिथून हा गळा आता राऊंड शेप घ्यायचा आहे. आता एक इंच का खाली घेतलं की आपली गळा उंची किती असते तिथून आपण एक इंच वरती कटोरीला आकार देण्यासाठी माप टाकत असतो. आता इथं दोन्ही साईडला काय करायचं की दीड दीड इंच वाढवायचं आहे आणि गळ्याकडच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं. आणि आता आपण समोर आहे ते पाव इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे जिथं I hook पट्टी येते तिथं पाव इंच वाढवायचं आहे. आणि आता हे पॉईंट आहेत ते जोडून घ्यायचे. ज्यावेळेला आपण कागदावर कटिंग करतो त्यावेळेला आपल्याला रब कटोरी भेटते आणि मग आपण पॅटर्न काढू शकतो. पण इथं आता रब कटोरी नाही, डायरेक्ट कपड्यावरती आपण हे कटिंग करायचं आहे. आणि आता ह्याचा मध्य करायचा पहा, मध्य केला आणि मध्यापासून खाली दीड इंचाचा एक पॉईंट घ्यायचा आणि हे दोन्ही पॉईंट आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. आता इथे एक इंचाचा पॉईंट घेतला कारण का आपल्याला I hook पट्टी इतकी मोठी नको आहे, याच्यासाठी आणि आकार खूप छान येतो. आणि इथं आपल्याला हलक्या हाताने राऊंड शेप आपला आकार देऊन घ्यायचा आहे. आता मी थोडं डार्क करून दाखवते. आता तुम्ही मी इथं कपड्यावरती तुम्हाला दाखवण्यासाठी मध्यभागी असा घेतलेला आहे. तुम्ही कपडा कमी असेल तर ॲडजस्ट करून हे माप टाकू शकता. इथं आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी बरोबर परफेक्ट तुम्हाला कळावं याच्यासाठी मी थोडं मध्यभागी घेतलं आहे. तुम्हाला जर डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करून किंवा कपडा पुरत नसेल तर तुम्ही ॲडजस्ट करून अशा पद्धतीनं मापं तुम्ही टाकू शकता. आता जसं ड्रॉइंग केले त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. खूप सोपी पद्धत आहे. डायरेक्ट कपड्यावरती आपण इतक्या सोप्या पद्धतीनं कपडा कमी कपड्यामध्ये आपण अशा पद्धतीनं कटोरी काढू शकतो. पहा, आता मी तुम्हाला टक्स घेऊन दाखवते की इथं आता आपला मध्य आला, परफेक्ट मापं कसे आल्यात पहा. आणि इथं दीड इंच घेतलं, वरती अडीच इंच घेतलं आणि क्रॉस ह्या लाईनीवरती आपण आता शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे आता पुढे तुम्हाला दाखवेन, आता तेवढ्यापुरतं दाखवते तुम्हाला किती छान आपल्या कटोरीचा आकार आणि पफसुद्धा किती छान आहे ते तुम्ही पाहू शकता. आता डायरेक्ट आपण तुम्हाला शिवून दाखवते. अस्तर आमोरासमोर ठेवायचं आणि त्याच्यावरती सुलट कपडा ठेवायचा, उलट करायचं आणि अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं, एक्स्ट्रा कापड उरतं ते कटिंग करून घ्यायचं आहे. डायरेक्ट कपड्यावरती ही कटोरी खूप सोपी आहे आणि परफेक्ट फिटिंगला बसते. गळ्याचा राऊंड वगैरे तुम्हाला लास्ट पाहायला भेटेल, पूर्ण ब्लाऊज झालेला आहे तो आणि खूप सुंदर असा ब्लाऊज फिटिंगला सुद्धा बसतो आणि आपला वेळही वाचतो आणि खूप कागद आपल्याकडं पडत नाहीत, कारण का पॅटर्न कटिंग करा कागदावरती, परत तो कपडा कटिंग करा असं होतं. आता इथं पहा पूर्ण जोडून मी घेतलं आणि आता आपल्याला टक्सचं पॉईंट घ्यायचा आहे. दीड इंच इथं घ्यायचं आणि वरती अडीच इंच घ्यायचं. आता क्रॉसमध्ये मी लाईन ड्रॉ करून दाखवलेली आहे, त्या लाईनीवरती आपल्याला शिलाई आणायची आहे. दोन्ही कटोरी याच पद्धतीनं मापं घेऊन आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, परफेक्ट एकदम भारी असं ब्लाऊज बसलेलं होतं कस्टमरला आणि पूर्ण ब्लाऊजसुद्धा झालेला आहे. ते तुम्हाला मी पुढं लास्टला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. आता कटोरी इतकी राऊंड शेपमध्ये दिसते की खूप छान अशी राऊंड शेपमध्ये तुम्हाला पहा आता किती सुंदर दिसते. अजिबात आकार वगैरे बदललेला नाही किंवा रब कटोरी नाही त्यामुळं मापं बिघडतात किंवा काय असं होतं तर भीती अजिबात नसते, उलट परफेक्ट असं हे ब्लाऊज बसतं. आता इथंसुद्धा पाहू शकता तुम्ही की खूप छान आपले हे ब्लाऊज तयार झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कोणते पॅटर्न तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीनं बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला आहे त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.